आज आपण बनवतोय फ्लॉवरची भाजी. गोबी म्हणतात याला, फ्लॉवरची भाजी बनवतोय. तर यासाठी लागणार साहित्य म्हणजे सुके मसाले, जिरे, मोहरी, एक मीडियम साईजचा कांदा, फ्लॉवर, शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर आणि तेल. तर पाहूया भाजी. तर हाय हॅलो नमस्ते, मी क्रांती आणि Kranti veer व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी क्रांती खूप मनापासून स्वागत करते. खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहतात आपल्या रेसिपी अगदी ओरिजिनल असतात, कुठलाही इफेक्ट वगैरे न देता अगदी आहे तशा असतात. तर तुम्ही पाहू शकता आजची रेसिपी मी कशी बनवली आहे. तर त्यासाठी कढईमध्ये सर्वात अगोदर पाणी घालायचं. कढई आधी गरम होऊ द्यायची, मग कढईमध्ये घालायचं पाणी आणि पाण्याला छान अशी उकळी येईपर्यंत पाणी गॅसवर ठेवायचं आहे. तुम्ही म्हणाले पाणी का, तर आधी आपल्याला कोबी जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळं आणि पाणी आहे, पाणी टाकल्यावर पाण्यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. अगदी आपापल्या चवीनुसार. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाका, नसेल टाकायचं तर स्किप केलं तरी देखील चालेल. पण मी अशी भाजी शिजवताना म्हणजे गोबीची भाजी अशी शिजवताना, फ्लॉवरची भाजी अशी शिजवताना यामध्ये मीठ घालतेच. मीठ आणि हळद घातले. आणि गोबी जो आहे तो 3 पाण्याने खूप खूप असा छान असा धुवून घेतला आहे आणि हातानेच मोडून घेतला आहे. छान असा गोबी बघून घ्यायचा, गोबीमध्ये आळ्या असण्याची शक्यता असते, त्यामुळं नीट असं आणि धुताना पण स्वच्छ धुवायचं आहे. एक एक असं नीट पाहून निरखून पाहून धुवायचं आहे, जेणेकरून त्यात आळी वगैरे नसली पाहिजे. त्यामुळं छान असा धुवून घ्यायचा आहे. तर मी 3 वेळेस छान धुतला आहे. धुताना तुम्हाला दाखवलं नाही कारण आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. जर तुम्ही पाहू शकता मी ह्यामध्ये घातला आहे ना, हळद देखील घातली आहे. पाण्याला उकळी आल्यावर फ्लॉवर टाकून घेतला आहे आणि आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. आणि 2 मिनिटानंतर पाहिलं तर कोबी शिजला होता, पण तरीही म्हणलं तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला दाखवते सुद्धा शिजला आहे, पण <coughs> अगदी अगदी मऊ झाला पाहिजे यासाठी मी अजून 2 मिनिटं यावर झाकण ठेवणार आहे. अजून 2 मिनिटं यावर झाकण ठेवणार आहे. कोबी आपला छान असा शिजला पाहिजे. कोबी शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळं जास्त वेळ नाही लागत, त्यामुळं थोड्या वेळात कोबी छान शिजतो. मी गॅस बंद करून थोडा वेळ असाच ठेवला होता. आणि आता बघा मी हे खाली ठेवते आणि गॅसवर दुसरी कढई म्हणजे त्यात तीच कढईमधलं जे गोबी शिजलेला आहे तो एका भांड्यात ओतून, एका पातेल्यात ओतून ठेवला आहे आणि तीच कढई मी गॅसवर मांडली आहे. आणि कढई छान गरम झाली का त्यामध्ये टाकायचं तेल. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यावर मग यामध्ये घालायची मोहरी. आणि मी दरवेळी सांगते त्याप्रमाणे मोहरी छान एक दीड ते 2 मिनिटं मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरीला छान तडका बसला पाहिजे, म्हणजे मोहरी कच्ची नाही राहत. मोहरी जर कच्ची राहिली तर ती दाताखाली येते, त्यामुळे मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आणि मग यामध्ये घालायची आहे लसण अद्रकची 1 चमचा पेस्ट. तर लसण अद्रकची पेस्ट आपल्याला हलकीशी ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत यामध्ये जिरे देखील टाकायचे आहेत आणि हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मीडियम साईजचा एक कांदा छान बारीक कापून घ्यायचा आहे आणि तो देखील यामध्ये घालायचा आहे. आणि कांदा देखील 2 मिनिटं छान असा परतवून घ्यायचा आहे. आजूबाजूला तुम्हाला थोडासा आवाज येत असेल, प्लीज समजून घ्या, इथे लहान लेकरं वगैरे आहेत, त्यामुळे तुम्हाला आजूबाजूचा आवाज येत असेल. प्लीज आवाजाकडे लक्ष न देता आवाजाला स्किप करून तुम्ही व्हिडिओकडे लक्ष द्या, तुम्ही भाजी कशी बनवते याकडे लक्ष द्या. आणि आता कांदा छान हलकासा ब्राऊन रंगावर परतला आहे. मग यामध्ये घालायचं थोडं मीठ, पण मीठ विचार करून घाला. आणि मग यामध्ये घालायचे सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये हे 1 चमचा लाल मिरची पावडर, पाऊण चमचा घरातील काळा मसाला, थोडीशी हळद, हळद पण थोडीशीच घालायची कारण आपण कोबी शिजवतानाही हळद घातली होती. आणि अगदी थोडीशी धनेपूड घालायची, अर्धा चमच्यापेक्षाही कमी. आणि हा मसाला देखील छान 2 मिनिट आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि मसाला परतत आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि अगदी नॉर्मल पाण्याचा शिंतोडा याला मारायचा आहे आणि छान असं हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान परतला आहे, यामधून धूरसुद्धा निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला मसाला परतवून झालेला आहे. मग आता आपल्याला आपण शिजवलेला फ्लॉवर गोबी जो होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर तो पाण्यासकट यामध्ये घालायचा आहे. पाण्यासकट घातला तर तो छान लागतो. आणि तुम्ही पाहू शकता भाजीला कलर काय मस्त आला आहे. भाजी शिजण्याच्या अगोदरच भाजीला कलर देखील छान आलेला आहे, मसाल्यांचा रंग छान उतरलेला आहे. आणि हे छान असं शिजवून घ्यायची आहे आपल्याला भाजी. भाजी अगोदर शिजली आहे, आपण जो म्हणतो त्याला कड आला पाहिजे, पण ह्यामध्ये अजून मला थोडंसं पाणी घालायचं होतं, पण पाणी यामध्ये थंड नाही घालायचं आणि मी गरमही पाणी केलेलं नव्हतं. मग मला एक कल्पना सुचली, मी यावर परात मांडली आणि त्यामध्ये पाणी टाकलं आणि 2 मिनिटात पाणी छान गरम झालं. खालच्या भाजीला कलर खूप छान आला. आता त्यात मी हे गरम पाणी ओतून घेतलं. यामध्ये गार पाणी नाही घालायचं, गार पाणी घातल्यावर आपली पहिली तरी जी आली होती ती सगळी जाण्याची शक्यता असते, त्यामुळं गरमच पाणी घालायचं. आणि तुम्ही पाहू शकता भाजीला छान अशी तरी आली आहे आणि उकळी यायला सुरुवात झाली आहे. मग आता मी यामध्ये बारीक कुटलेला शेंगदाण्याचा कूट घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट घाला, मला जास्त शेंगदाण्याचा कूट नाही आवडत म्हणून मी जरा कमीच घातला आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी उकळली आहे भाजीला जास्त खळखळ उकळीसुद्धा नाही येऊ द्यायची, मीडियम गॅसवर भाजी ठेवायची आहे. जर फुल गॅसवर भाजी आपण शिजवली तर भाजीचा पूर्ण जो रंग वगैरे आहे तो पूर्ण उकळीमध्ये मोडून जातो. त्यामुळे अगदी कमी गॅसवर, कमी किंवा मीडियम गॅसवर भाजी शिजवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आता भाजीचा रंग काय अप्रतिम आला आहे. 2 मिनटं मी गॅस कमी करून झाकण ठेवलं होतं, ते स्किप झालं, तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. तर तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता भाजी खायला घेऊ. अशी भाजी झाल्यावर कोणाला दम निघणार आहे, मी पण घेते आता खायला. आणि चला मग आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाय बाय, भेटूया तशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. Bye bye.